आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तेज तुफान न्यूज चॅनलच्या हाती येते आहे. मंचर तालुक्यातील आंबेगाव या ठिकाणी अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाकडे पिंपळगाव चौकातून पायी जाणाऱ्या खडकी पिंपळगाव येथील एका मुलीला भरधाव वेगाने असलेल्या चारचाकी वाहनानं उडवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. सदर वाहनानं या मुलीला अपघातग्रस्त केल्याचे CCTV footage तेज तुफान न्यूजच्या हाती लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार खडकी पिंपळगाव येथील 14वीमध्ये अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात शिक्षण घेत असलेली मुलगी ऋतुजा चंद्रकांत पारधी ही खडकी पिंपळगाव फाट्यावरून मंचर अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या दिशेनं साईड पट्टीनं जाण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी समोरून भरधाव वेगानं आलेल्या एका चार चाकीनं तिला समोरून उडवल्यानं ती चेंडूसारखी 14 फूट उंच उडून पुन्हा खाली पडली. त्यामुळे तिचा एक पाय पूर्णपणे फ्रॅक्चर झाला असून सदर मुलीवरती मॅक्स केअर हॉस्पिटल येथे उपचार सुरू असल्याची माहिती तिच्या आईनं तेज तुफान न्यूजशी बोलताना दिली आहे. तर चालकाचं नाव शरद शिंदे असं असून अवसरी येथील ते राहणारे असल्याचं कळत आहे. परंतु सदर चारचाकी चालकाने या मुलीचा वैद्यकीय खर्च मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये केलेला असून यापुढील सुद्धा वैद्यकीय खर्च आणि शिक्षणाचा खर्च ते करणार असल्याची माहिती ऋतुजा पारधी हिच्या आईनं तेज तुफान न्यूजशी बोलताना दिली आहे. माझ्या मुलीला पुढील 6 महिने ते 1 वर्ष घरी राहून मला तिची देखभाल किंवा तिचा सांभाळ करावा लागणार आहे. मला रोजगाराला जाता येणार नाही. आम्ही गरीब कुटुंब आहोत, तरीही तिच्या वैद्यकीय उपचाराचा खर्च आणि तिच्या संगोपनाचा खर्च हा आम्हाला जर चारचाकी मालकानं दिला तर आम्ही पोलीस कंप्लेंट करणार नाही, अशा स्वरूपाचं स्टेटमेंटसुद्धा त्यांनी दिलं आहे. अशा प्रकारचे अपघात होऊन चारचाकी मालक जरीही मदत करत असले तरीही अण्णासाहेब आवटे कॉलेजला जाणारे हजारो विद्यार्थी बस स्टँड ते अण्णासाहेब आवटे कॉलेजपर्यंत आपला जीव मुठीत घेऊन जात असतात आणि येत असतात. रोडनं जाणाऱ्या वाहन चालक आणि रस्त्याच्या कडेनं साचलेले पाणी व चिखल हे नेहमीच विद्यार्थ्यांच्या अंगावर उडत असतात. अशा प्रकारच्या किरकोळ गुन्ह्यांची नोंद जरी पोलीस स्टेशनला होत नसली तरी नॅशनल हायवे क्रमांक 50चे अधिकारी यांना कळवून सुद्धा ते निद्रिस्त अवस्थेत असल्याचं नेहमीच समोर आलेलं आहे. ते नॅशनल हायवेच्या साईड पट्टीवर दर्जेदार मुरूम टाकताना दिसून येत नाहीत. मागील 5 वर्षांमध्ये या हायवेचे अरुण चौधरी, प्रकल्प अधिकारी संजय कदम आणि अभियंता दिलीप शिंदे यांनी फोनही उचललेला नाहीये. काही ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावर जुन्या महामार्गावर शेजारील खाजगी जागा मालकांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी तार कंपाऊंड बांधलेला आहे. त्यात तार कंपाऊंडमुळे जीवन हॉटेलच्या मंचर खिंडीमध्ये वाहनधारकांना अडथळा ठरत आहेत. ते सुद्धा त्यांना काढण्यासाठी वेळ मिळत नाहीये. अशा प्रकारचा सूर विद्यार्थी आणि पालकांमध्ये त्याचबरोबर प्रवासी वाहनधारकांमध्ये दिसून येतोय. स्थानिक पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन आणि महामार्ग प्रशासन त्याचबरोबर पत्रकार या लोकांनी या विद्यार्थ्यांकरिता काहीतरी रस्त्याची चांगली तजवीज आणि सुव्यवस्था करणं गरजेचं आहे, असा सूर लोकांमधून पुढे येतोय. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.